धाराशिव जिल्ह्यातून एक अत्यंत घृणास्पद प्रकार समोर आलाय. एका प्रियकरानं आपल्या प्रेयसीला त्याच्या मित्रांसोबत शरीर संबंध ठेवण्याची जबरदस्ती केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. आधी या प्रियकरानं पीडितेवर लैंगिक अत्याचार केला, त्यानंतर मित्रांकडूनही प्रेयसीवर लैंगिक अत्याचार करावयास लावल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. पीडितेनं या संदर्भात ढोकी पोलीस ठाण्यात तीन जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. आरोपीनं आधी पीडितेशी ओळख केली, नंतर या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. शेवटी लग्नाचं आमिष दाखवून प्रियकरानं पीडितेवर वारंवार अत्याचार केले. तो नराधम इथवर थांबला नाही, तर त्यानं पीडित अल्पवयीन मुलीला थेट मित्रांच्या स्वाधीन केलं. यानंतर त्यांनीही मुलीवर जबरदस्तीनं सामूहिक लैंगिक अत्याचार केल्याची घटना धाराशिव तालुक्यातील एका गावात घडली आहे. सोळा जून रोजी आरोपी प्रियकरानं पीडितेला आपल्या लग्नाविषयी महत्त्वाचं बोलायचंय असं म्हणून गाडीवर बसून एका पत्र्याच्या शेडमध्ये नेलं. यानंतर मी बापाचं ऐकत नाही पण मित्रांचं ऐकतो, माझ्या मित्रांना देखील शारीरिक संबंध ठेवू दे, नाहीतर तुझ्या वडिलांना चुलत्यांना जिवंत मारून टाकेन अशी धमकी देत तिघांनी या मुलीवर सामूहिक अत्याचार केला. गावात कोणाला सांगितलंस तर घरच्यांना जिवंत मारून टाकेल अशी धमकी दिली. त्यानंतर घरी आणून सोडलं. त्यानंतर पीडित मुलीनं घडलेला सर्व प्रसंग वडिलांना सांगितला. पीडितेनं दिलेल्या फिर्यादीवरून ढोकी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या आरोपींच्या हातात चाकू आणि तलवारी असलेले फोटो समाज माध्यमांवर आहेत. पोलिसांनी यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.